Rahuri श्रीरामपूरमध्ये विखेंचाच बोलबाला. सध्या अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्रच नगर परिषदेची धामधूम सुरू आहे. मंडळी, सध्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, नेवासा आदी नगर परिषदेवर लक्ष केंद्रित केलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीरामपूरमध्ये आणि राहुरीमध्ये सुजय विखे पाटील यशस्वी होतील का, राहुरीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे सुनील पवार आणि श्रीरामपूरमध्ये श्रीनिवास बिहानी हे नगराध्यक्ष होतील का, कुणाचं पारडं जड राहील पाहूया याबाबत सविस्तर. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहतात Nagar News twenty four हे युट्यूब चॅनल. मंडळी, राहुरीत पाहिलं तर येथे आजवर अनेक समस्यांना येथील जनता तोंड देत असल्याचं वास्तव दिसून येत आहे. घंटागाडी असेल, कचऱ्याच्या समस्या असेल, वैद्यकीय सेवा आदींबाबत येथील जनतेत एकच नाराजीचा सूर दिसून येतोय. त्यामुळे या समस्या सोडवण्यासाठी आता बदल हवा अशी येथील जनतेची भावना आहे. त्यामुळे सध्या विखे पाटील यांच्यावर विश्वास ठेवत बदलासाठी सुनील पवार यांच्या पाठीशी उभे राहायचे असे मत जनता व्यक्त करताना दिसतंय. मंडळी, राहुरीत आणखी एक मोठी समस्या आणि मुख्य समस्या म्हणजे मनमाड महामार्ग. या महामार्गा प्रश्नापुढे जनतेला सध्या कोणतीही समस्या किंवा कोणताच मुद्दा मोठा वाटत नाही. हा मुद्दा विखे पाटीलच सोडवू शकतात असा विश्वास येथील जनता व्यक्त करते. नगर शहरातील उड्डाण पुलाचा मुद्दा वर्षानुवर्ष रखडलेला असताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तो मार्गी लावला. त्यामुळे राहुरीत हा महामार्ग त्यावरील बहुप्रतीक्षित उड्डाण पूल हा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या नगर परिषदेत ठराव घेऊन मार्गी लागू शकतो असा विश्वास येथील काही लोक व्यक्त करतात. त्यासाठी नगर परिषदेची सत्ता त्यांच्या हाती यावी, त्यामुळे देखील पवार यांना जनता विजयी करू शकते असं येथील नागरिक सांगतात. राहुरीत भाजपाला चांगले वातावरण राहील, पवार यांचा विजय होईल यासाठी आणखी एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं, ते म्हणजे स्वर्गवासी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं असलेलं राहुरीतील वलय आणि त्यांनी केलेली विकास कामे. कर्डिले यांनी राहुरीसाठी आणलेला निधी गोवा येथील प्रकरण तापल्यानंतर ते प्रकरण त्यांनी योग्य पद्धतीने हाताळलं. त्यामुळे शिवाजी कर्डिले यांच्याबद्दल एक वेगळीच आदराची भावना येथील जनतेच्या मनात आहे. त्यामुळे देखील भाजपाला याचा फायदा होईल व पवार विजयी होईल असं म्हटलं जात आहे. मंडई श्रीरामपूरमध्ये देखील यापेक्षा वेगळी स्थिती नाही. येथे देखील वाढलेली गुंडागर्दी, गुन्हेगारी ही समस्या, या समस्येवर आजवर अनेक राजकीय नेते होऊन गेले, परंतु समस्या काही सुटलेली नाही. त्यामुळे आता विखे पाटील यांच्यावर विश्वास दाखवायचा, यातून बदल करायचा असे येथील जनता सांगते. त्यामुळे येथे भाजप अर्थात श्रीनिवास बिहानी यांची नगराध्यक्षपदी लॉटरी लागू शकते असं जनतेतून बोललं जातंय. मंडई श्रीरामपूरमधील बेरोजगारीने देखील येथील तरुण हतबल झालेला आहे. येथे एम I D C मध्ये नवनवीन उद्योग आणले जात नाही. येथे पायाभूत सुविधा आजवर पुरवल्या गेलेल्या नाही.
याचं शल्य येथील नागरिकांमध्ये आहे. ज्या पद्धतीने पालकमंत्री यांनी अहिल्यानगरमध्ये आणि शिर्डीमध्ये एम I D सीच्या दृष्टिकोनातून पावले उचलली, त्याच दृष्टिकोनातून श्रीरामपूरमध्येही ते उचलतील आणि श्रीरामपूरच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, आर्थिक उन्नती साधेल, पर्यायाने गुंडागर्दी कमी होईल अशी अपेक्षा येथील जनतेला सध्या विखे पाटील यांच्याकडून आहे. ते साध्यही करतील तसा विश्वास देखील आहे. त्यामुळे श्रीरामपुरातील जनता बिहानी यांच्या पाठीशी खंबीर उभे राहील असे येथील नागरिक चर्चा करताना सांगतात. मंडळी, विरोधकही काही कमी नाही, तेही तोडीस तोड आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटले आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवनवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.